हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळेजण अगदी छान असताल, मजेत असताल. तर आज माझ्यासाठी आजचा दिवस आहे 1 जून आणि तो माझ्यासाठी अगदी वेगळा आहे आजचा दिवस. तर आज आहे माझा बर्थडे. तर त्यामुळे मी आज तुम्हाला याच दिवशी थोडंसं बोलणार आहे तुमच्याशी आधी की माझे जे कोणी व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबर आहेत त्यांना खरंच अगदी मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट मला करत राहा आणि माझ्याकडून नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि आता आपण बोलूयात व्लॉगविषयी. तर आता आज आहे बर्थडे, तर आज मिस्टरांनी सांगितलं होतं की आज kichen ला सुट्टी घ्यायची आहे, काहीही किचनमधलं काम आज तो करायचं नाही. तर आम्ही त्यामुळे निघालो आहोत बाहेर. तर आज आता चाललो आहोत लक्ष्मी रोडला. तर हे पहा, तुम्हाला दाखवलेलं जो ड्रेस आहे त्यातला हा ड्रेस मी आज घातला होता. आणि मग त्याच्यानंतर पहिले आणि जाता जाता सकाळी पहिले नाश्ता केला होता आम्ही एका ठिकाणी थांबून. आणि मग नाश्ता झाल्यानंतर परत पुढे निघालो आहोत लक्ष्मी रोडला. तर लक्ष्मी रोडला गाडी लावून आम्ही सदाशिव पेठेमध्ये आलो आहोत. चालत चालत आलो होतो कारण की आम्हाला हा ॲड्रेस शोधायचा होता. तर हे आहे स्काउट ग्राउंड आहे सदाशिव पेठेतलं. तर त्या सदाशिव पेठेमधल्या ह्या स्काउट ग्राउंडच्या समोर ही स्वामी समर्थ फ्लोअर मिल आहे आणि त्याच्या बाजूनेच उजव्या बाजूने असा जिना आहे, आतमध्ये गेट आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर एक जिना आहे. तर आपण आलो आहोत सदाशिव पेठेतील तिखे मठामध्ये. ॲक्च्युली हा मठ नाही आहे, हे स्वामींचं घर आहे. तर बघा, इथं स्वामींचे संदेश लिहिलेले आहेत, पूर्ण त्यांचं भेटायचं टायमिंग वगैरे आहे तिथं लिहिलेलं, तर मी ते तुम्हाला सांगणारच आहे. तर पहिल्यांदा तिसऱ्या मजल्यावर आहे हे मंदिर. तर इथून सुरुवातीलाच पायऱ्या चढल्यानंतर सुरुवातीलाच मला हे शब्द दिसले, स्वामींचा हा संदेश मला दिसला की तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात, इथे आलात. हे ऐकून माझं मन खरंच इतकं आनंदी झालं होतं ना की म्हणजे मला इतकी ओढ लागली होती त्यामुळे स्वामींना बघण्याची. तर असं प्रत्येक मजल्यावरती काही ना काही स्वामींचे संदेश लिहिलेले होते. आणि मग त्यानंतर पहा तुम्ही की मूर्ती जशी आपल्याला इथे दिसते आहे ना व्हिडिओमध्ये तशी नसून प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ती पाहताल ना तर खरंच म्हणजे इतकी सुंदर मूर्ती आहे ना. तर ती मूर्ती विष्णुरूप म्हणून म्हणली जाते. तर ही सणाच्या दिवशी पहाटे वगैरे 6 वाजल्यापासून संध्याकाळी 11पर्यंत हे दर्शन दिलं जातं. स्वामी स्वामी जो जपेल, स्वामी गुरु त्याला जपेल. किती मोठा अर्थ आहे या शब्दांमध्ये पहा. तर इतर दिवशी मात्र हे जाळीतल्या दरवाजातूनच आपल्याला दर्शन मिळते. तर सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पुन्हा 4 ते 11 वाजेपर्यंत त्यांचं दर्शन येतं. पहा किती सुंदर मूर्ती आहे ना. खरंच माझं मन आहे ना इतकं म्हणजे ते मूर्ती बघून माझं मनच भरत नव्हतं, इतकी ती सुंदर मूर्ती. मला प्रत्यक्षात स्वामी जसे काही तिथे असे झोपलेले आहेत असं वाटत होतं. पहा, विष्णू मूर्ती म्हणतात याला. तर अगदी सुंदर असं रूप वाटत होतं ते, खूप प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान त्यांनी ठेवलं होतं सगळं. तर एरवी जर तुम्हाला आतमध्ये येऊन दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही गुरुवारी येऊ शकता. गुरुवारी हे दिवसभर दर्शन, दुपारी 12 ते 3 ते संध्याकाळी 7 ते 11 सर्वांना दर्शन मिळतं. रात्री 9 वाजता आरती असते त्यांची. तर हे पहा किती सुंदर रूप वाटतंय. मला ना असं अंगावरती काटे येतात आत्तासुद्धा सांगताना, एवढी ती सुंदर मूर्ती होती. मी त्यांच्यासाठी प्रसाद नेला होता सोबत. तर हे पहा, आणि चाफ्याची फुलं पण तिथे काही आतमध्ये ठेवताना आली तर मी एका कॅरी बॅगमध्ये तिथे अडकवली होती आणि मग तिथे देऊन आले. खूप छान माझं पहिल्या दिवसाची सुरुवातच इतकी सुंदर झाली, इतकी छान आणि मनाला एकदम प्रसन्न वाटलं मला आणि समाधानही वाटलं की आजच्या दिवशी मला हे दर्शन मिळालं. हे सगळं खरं तर मिस्टरांनी घडवून आणलं होतं, माझ्या बड्डे आहे त्यामुळे. आणि हे पहा, दर्शन करून निघताना निश्चिंत जा मी आहे, एवढा आधार मिळतो ना या शब्दांचा खरंच. तर इथे बाहेर त्यांनी फ्लॅटमध्ये आहे हे घर स्वामींचं आणि असे वरती झुंबर वगैरे अडकवले आणि सतत स्वामींचा जप चालू असतो. जपाच्या जे काही मशीन असतं आपण म्हणतो त्याच्यामध्ये. तर तिथून आम्ही दर्शन करून आता पुन्हा लक्ष्मी रोडला येत आहे. तर इथे आम्ही छोटी काही ना काही थोडीफार हे खरेदी केली लक्ष्मी रोडला, अगदी घरातल्या गोष्टी लागतात त्या. आणि पुन्हा मग दुपारचं जेवणासाठी इथं आलो होतो.
आणि आता जेवण झाल्यानंतर तुम्ही सगळं पाहतच असताल आम्ही कुठं आलो आहोत. बऱ्याच जणांना कळलंही असेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत सारसबाग येथे. तर पूर्ण दिवस आज बाहेरच काढणार होतो आम्ही. तर हे पहा कसे पाळणे वगैरे असे चालू होते तिथं आणि गर्दी भरपूर होती, कारण मुलांना सुट्ट्या आहेत आता, त्यामुळे खूप गर्दी होती. आणि बऱ्याच दिवसांनी आता योग आला होता की सारसबागेत येण्याचा, तर आम्ही आलो आहोत. हे पहा इथं लिहिलेलं आहे माधवराव पेशवे उत्तरद्वार आणि सिद्धिविनायक मंदिर सारसबाग. तर इथे बाहेर हे सगळे भेळवाले वगैरे बसले होते. पूर्वी हे आतमध्ये बसायचे, आतमध्ये हे काकडीवाले किंवा फुगेवाले, पण आता ते बाहेर बसलेले असतात, त्यांना आतमध्ये परमिशन नाही आणि आपल्याला सुद्धा काही आतमध्ये खाण्याची वस्तू नेण्याची परमिशन नाही आहे. हे पहा तुम्ही बघतच असाल किती गर्दी आहे इथं, खूपच गर्दी होती. ॲक्च्युली आम्हाला खूप शांत निवांत बसायचं होतं, पण आम्ही आतमध्ये गेल्यावरती गार्डनमध्ये आम्हाला शांत जागा मिळाली, जास्ती काही गजबज नव्हती तिथं. तर हे पहा जाता जाता मी तुम्हाला दाखवते, हे तळं आहे आणि या तळ्यामध्ये कासव, मासे वगैरे असतात. अगदी लहानपणापासूनच आम्ही हे बघत आलेलो आहोत इथे. आणि इथे कमळाची सगळी फुलं आहेत, पण ती मिटलेली आहेत आत्ता. पहा सगळ्या. हे पहा आता इथे आम्ही थोडा वेळ बसलो आहोत छान हिरवळीवरती आणि इथून समोरच हे गणपतीचं मंदिर आहे. तर ॲक्च्युली इथं जे सगळे पूर्वीपासून आहेत ना, म्हणजे पुण्यामध्ये राहतात, तर ते तळ्यातला गणपती म्हणून ओळखतात, कारण चारी बाजूनी हे तळं आहे गणपतीचं, म्हणून तळ्यातला गणपतीच म्हणतात याला. तर आम्ही इथे बसलो होतो बराच वेळ, निवांत गप्पा वगैरे मारल्या. बऱ्याच गोष्टी आपण घरी काही बोलू शकत नाही किंवा निवांत वेळ मिळत नाही, कारण रोजचं रुटीन असतं. तर हे पहा छान पाय असे हिरवळीवर ठेवून सगळा थकवा जातो आपला.
हिरवळीवरती पाय ठेवल्यानंतर. आणि मग मिस्टर आणि मुलगा इथं थोडंफार खेळत होते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काही ना काही. आणि मग बराच वेळ आम्ही इथे घालवला शांत असं. आणि मग त्यानंतर आता दर्शन घेऊया असं ठरवलं होतं. त्यानंतर हे विराजला, मुलाला माझ्या हे खेळणं घ्यायचं होतं, मग ते घेतलं. मग संध्याकाळचं काही लाईट वगैरे पडते त्याच्यामध्ये, तर ते खेळत होता तो बराच वेळ. आणि मग त्यानंतर आता दर्शनासाठी निघालो आहोत. हे पहा, संध्याकाळची वेळ आहे आणि कसे हे पक्षी आपल्या घरट्यामध्ये निघाले आहेत. किती सुंदर दृश्य वाटतं ना हे. चला तर आता आम्ही निघालो. हे पहा, इथं हे कारंज होतं मंदिराच्या एंट्रन्सला, असं दोन्ही बाजूला आहे. आणि मग तिथून वरती गेल्यानंतर सिद्धिविनायक मंदिर. आज ॲक्च्युली गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात कारण की तो उजव्या सोंडेचा गणपती आहे, त्यामुळे त्याला सिद्धिविनायक असं म्हणलं जातं. तर इथून आपण वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर पहिल्यांदा घंटेचा नाद केला आहे. किती छान आणि प्रसन्न वाटतं पहा. आता इथे खरं तर शूटिंग काढायला परमिशन नव्हती, पण मी काढलेलं आहे शूटिंग थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर थोडा वेळच हा गणपती दिसेल तुम्हाला बघा. आणि हा आहे कळस. आणि तिथेच बाहेर गेल्यानंतर हे असे सगळ्या आपले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, परत छत्रपती थोरले शाहू महाराज यांचे असे फोटोज म्हणा, तस्विरी म्हणतो आपण, त्या लावल्या होत्या. तर हे होते छत्रपती थोरले शाहू महाराज. असे बरेच तिथे तस्विरी लावल्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो दर्शन करून. आता हे बघा, खाली आल्यानंतर हे कळ्या सगळ्या उमलल्या होत्या कमळाच्या आणि खूप छान वाटत होतं ते बघायला. खूप खूप भरपूर सारी अशी कमळ उमलले होते. आणि इथं आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर भेळ खाल्ली नाही इथली कैरी भेळ असं होऊच शकत नाही. तर इथे येणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे की इथली कैरी भेळ खूप फेमस आहे. तर इथे सुरू आम्ही कैरी भेळ घेतली.
आणि त्यानंतर ह्या गजऱ्यांचा वास सगळ्या तिथे असा नुसता सुटला होता ना सुगंध, खूप छान आणि फ्रेश वाटत होतं. हे पाय पाळणे वगैरे असं भरपूर गोष्टी असतात. त्यानंतर मुलांनी थोडंसं हॉर्स रायडिंग केलं माझ्या, कारण आता तो बराचसा मोठा झाला आहे, आता काही बाकीची खेळणी वगैरे तो मागत नाही. आता येता जाता असं काही ना काही आपण विंडो शॉपिंग करतच असतो म्हणा. तर बघता बघता ही आजी खूप हे करत होते की काहीतरी घ्या म्हणून बाळासाठी. आता मुलासाठी इथं काही घेण्यासारखं नव्हतं, कारण आता बराचसा मोठा झाला आहे, त्याला काही बाकीच्या गोष्टी आवडत नाही इथल्या लहान मुलांसारख्या. पण तरी पण त्याने इथं आजींना बघून ते यो यो म्हणतो आपण, ते घेतलं होतं त्याने. आणि मग ते घेतल्यानंतर आता आपण चाललो आहोत घरी. हे पहा, आता निघालो आहोत घरी. घरी जाण्यापूर्वी आपण थोडंसं डिनर करण्यासाठी पण थांबणार आहोत. तर पहिले सिटीतून बाहेर पडलो पहिले, म्हणजे मग निवांत काहीतरी खाता येईल. पण खरं सांगू का, भेळ वगैरे हे सगळं खाऊन आहे ना पोट अगदी गच्च झालं होतं. आता काय खाणार, पण थोडं खायला हवं. तर हे मिस्टरांनी आणि मुलांनी माझ्यासाठी केक आणला होता. तर हा पायनॅपल फ्लेवर आहे आणि मला खूप आवडतो पायनॅपल फ्लेवर, तर त्यामुळे तोच आणला होता. आणि हा इथे मी कट केला आहे केक. तर असा होता माझा aaj cha divas, खूप छान आणि खूप. आणि काही गिफ्ट वगैरे घेण्याची काही, कारण की ड्रेस वगैरे घेतले होते आणि दरवर्षी आपण घेतोच काही ना काही आपल्या स्वतःसाठी. तर आजचा दिवस अगदी साधा सोपा मला सेलिब्रेट करायचा होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.